मी पारस आणि मी kokankar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार थोडीफार मच्छी आणायची, तर मच्छी आणण्यासाठी आज आपण जाणार. तर आज मच्छीचा ब्लॉग आहे आणि इथून घरापासून माझ्या 5 मिनटं लागतात, जास्त लांब नाही आहे. आणि मार्केटला नाही चाललो आहे, म्हणजे तिथे 5-6 मच्छीवाल्या बसतात, तर जवळ इथे जवळ आहे म्हणून जातो आहे. आणि त्याच्यामध्ये या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी शाळा, पहिली शाळा जी बालवाडी ते चौथीपर्यंत आहे, तर ती शाळा तुम्ही आज बघणार. तर चला मग आता जाऊया आपण मच्छी आणायला आणि थोडी शाळा बघूया. या साईडला पूर्ण आंबा आंबा. मित्रांनो, आता आपण आलो सिडकोमध्ये आणि हे पूर्ण बघताय इकडे. आपण आता इकडून मच्छी मार्केटला म्हणजे मच्छीला जाणार. आणि हे पूर्ण इकडे हा एरिया सिडकोचा आला. इकडून पण एक रस्ता होता, पण इकडचा नाला तोडला, तर आपल्याला इकडून आता जायचं आहे. मोठे मोठे झाड आहेत.
तू गाना नहीं गाई होती तो मेरा ध्यान नहीं देता ना कहीं और.
लोक काय म्हणतात ह्या झाडाला, काय म्हणतात रे? पांढरी पांढरी फुलं दिसत. हा
भुवन करायचं होतं.
काय ते होतं?
कार्यक्रम होतो. देवीचे गुण असतात ना असे.
हे बघताय, हे राधाकृष्ण भुवन. आणि इथे काय होतं मम्मी, म्हणजे इकडे कसले कसले कार्यक्रम होतात? अजून भरपूर लोकांचे इकडे कार्यक्रम होतात. आणि इकडे पुढे इकडे आहे ना, इकडे कसलं अय्यप्पा मंदिर आहे या साईडला. आणि हे फर्निचरचे दुकान आहे इकडे वाटतं ना, इकडे आहे ते.
हा
हां हां
काय इकडे.
हां. आणि आता आपण तारापूर पालघर रोडला आपण आलो, बाहेर पडलो आपण इकडून. आणि आता आपण मच्छीला जाऊया हळूहळू. हा इथे ट्रक वॉश होतात, इकडे ट्रक वॉश करतात. आणि हे आनंद हॉस्पिटल, इकडे काय सगळं म्हणजे थोडं मोठं हॉस्पिटल इथलंच आहे बोईसरचं. सरकारी हॉस्पिटल का सरकारी हॉस्पिटल? ठीक आहे, तर हे आनंद हॉस्पिटल बघताय हे. आणि हे अय्यप्पा मंदिर आहे. तिकडे नाही, हे इकडचं अय्यप्पा मंदिर आहे. तुम्ही कधी आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. हा नको राहत, चांगलं मंदिर आहे. आणि कधी कधी इकडे जेवण पण असतं, पण आता कोरोनाच्या काळामध्ये काय माहीत बंद केलंय का काय माहीत. मी कधी आलो ना तर काय माहीत आता कोरोनामध्ये बंद केलं असेल.
दुसरं मंदिर पण आहे ना, शाळा.
आणि मित्रांनो बघा इकडे किती कचरा केलाय, असं फेकायला नाही पाहिजे. आणि हे ड्रम बघा, हे असे ड्रम लावले तर ड्रमामध्ये टाकायला पाहिजे, तर ड्रम पाडून सगळं कचरा टाकलाय. आणि आपण जर माझ्या शाळेतून आपण
शाळा
हा मग हा. आणि इकडे जर आपण नाल्यावरतून आलो असतो तर ह्या रोडने आपण बाहेर निघालो असतो. आणि आता तुम्हाला मी जरा शाळा दाखवायला नेतोय, तर आपण थोड्या वेळात शाळा करू, बघू. आणि हे बसायला बेंचेस केलेत सर्व कॉर्नर्स.
नाला बंद केला ना, काढून टाकलं नाला. इथे मुद्दाम माणसं येतात ना, काढून टाकला असं.
हे बघा मित्रांनो, मी या शाळेमध्ये मी शिकायचो आणि इकडे अंगणवाडी होती, त्याच्यामध्ये मी लहान होतो तेव्हा मी रडायचो खूप, तर मम्मी मला सोडून जायची. तर मग इकडे बालवाडीमध्ये पहिल्या मॅडम होत्या, त्या आता भरपूर म्हाताऱ्या झाल्या आहेत, तर त्यांच्यासोबतच मी असायचो. तर अशा शाळेसोबत भरपूर आठवणी आपल्या सगळ्यांच्या असतात. तर या शाळेवरती मी अजून एक दुसरा ब्लॉग बनवेल जेव्हा शाळा चालू होईल तेव्हा. ही कोविडमुळे शाळा बंद आहे सगळ्या, ही पण शाळा बंद आहे. तर अशा आठवणी असतात. पहिल्यापेक्षा तरी चांगले झाले. हे मित्रांनो, इकडे बांधकाम चालू आहे शाळेच्या इथलं.
इथनं घे ना असं तिकडं.
आणि आता आपण जाऊया मच्छी आणायला. तेच मच्छीवाले आहे, दोन चार मच्छीवाले इथे बसतात पुढे.
पण आहे काय तिकडे.
बोईसर मार्केटचं नाही, इकडे दुसरे येतात. बोईसर मार्केट पुढे आहे, मच्छी मार्केट. इकडे दोन चार जणच बसतात, त्यांच्याकडे घ्यायला आलोय जवळ. आणि हा खूप इथे MIDC road. एक मिनिट थांब.
चल जाऊ दे.
हे बघा, इथे सगळ्या मच्छीवाल्या अशा बसतात चार पाच जण. आणि ते
पापलेट घे ना.
आज पापलेटच
आपल्याकडे एक दिवस पापलेट खायचे, एक दिवस टोल खायचे, एक दिवस हे खायचे, जवला खायचा, कर्दी खायची.
नको, खाऊन खाऊन कंटाळा येतो पापलेट. जेवला घेतलाय?
घे ना पापलेट 100ची आहे.
नको पापलेट. कसे आहेत कसे?
ठीक आहे तू.
पापलेट नको आहे मला. मला वाटलं बांगडे असतील म्हणून मी आले. काय तिच्या.
मित्रांनो, फक्त इकडे असे सगळ्या मच्छीवाले थोडाफार इकडे बसतात आणि इथून इकडे सगळे भाजीवाले वगैरे बसतात.
चिकन घ्यायचं काय रे, सुका झिंगा बनवायचा सर्व.
काय करणार
चल भाजी घेऊन जाऊया.
भाजी. चला मित्रांनो, आता आपण भाजी घेऊया. फ्लावर, टोमॅटो. हा
तेच वाटते.
तर मित्रांनो, मच्छी पाहिजे होती पण मच्छी आम्ही घेतली नाही. त्यांच्याकडे फक्त बोंबील आणि ते मोठावाला एक मासा होता आणि पापलेट होते. आम्हाला बांगडे पाहिजे होते, तर आम्हाला बांगडे भेटलेच नाही. तर बघूया कधी नेक्स्ट टाइम आपल्याला मच्छीचा व्हिडिओ बघायला भेटेल.
आणि आता आपण चाललोय घरी. संध्याकाळचा लय भारी सीन वाटतं.
जातो ना एकदम, म्हणजे जातो ना, चालतो.
हा? नको.
खाली किती आलेलं आहे?
हा?
खाली किती आलेलं आहे?
अशीच फेरी झाली.
हा?
फेरी अशीच झाली.
म्हणजे इथं नाव आहे.
Wow, monster trucks. मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटवरती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन पण दाबा आणि नुसते व्ह्यूज नका देऊ, सबस्क्राईब पण करा. चला मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची.